आरेवाडी दसरा मेळावा, आमदार गोपीचंद पडळकर यांचा जयंत पाटील यांना थेट सवाल. आरेवाडी येथे झालेल्या भव्य दसरा मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी थेट जयंतराव पाटील यांच्यावर सडकून टीका केली. पडळकर म्हणाले, जयंतराव, तुम्हाला सवाल आहे. तुमच्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं ते सांगा. महांकाली साखर कारखान्यावर 110 कोटींचं कर्ज असतानाही बँकेने केवळ 60 एकर जमीन विक्रीसाठी ठेवली. माळे यांची लिंगायत कुटुंबातील मंडळींनी आधीच 15 कोटी रुपये भरलेत. शिवाय अजून 35 कोटी भरण्याची तयारी दाखवली आहे. तरीही कारखान्याची जमीन विकली जात नाही, कारण जयंतरावांना अख्खा कारखाना धापायचा आहे. यापुढे पडळकर म्हणाले, जयंत पाटील म्हणतात मला अक्कड थापायची आहे, पण सांगलीत बसून हातपाय तोडायची भाषा करणाऱ्या जयंत्याला मी थेट आव्हान देतो. जर तुम्ही खरे जातिवंत पाटील असाल तर दुपारी 2 वाजेपर्यंत पत्रकार परिषद घेऊन मला ठिकाण सांगा, ईश्वरपूर की Valva. वेळ, दिनांक व ठिकाण द्या, मी तिथे हजर राहीन. पडळकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, माझा जन्म आमदार, खासदार आणि मंत्री होण्यासाठीच झाला आहे. त्यामुळे कोणत्याही आव्हानाला मी मागे हटणार नाही.
त्यांच्यासाठी मला एक डायलॉग सांगायचा आहे. अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. त्याचं मला लोकांना सगळं समजून सांगतोय आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते. लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग. अरे हम जमाने का ख्याल नहीं रखते, हम जमाने का ख्याल नहीं रखते, ज्या नजी ज्या जमीर न माने वह सलाम नहीं करते.
हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. अरे पण मी विषय मांडतोय त्याच्यावरती बोला ना, मी जे विषय मांडले त्याच्यावरती चर्चा करा ना. मी काय म्हणतोय, महाकाली साखर कारखाना ज्याचं 110 कोटी कर्ज होतं आणि बँकेनं ती विक्री करायला परवानगी दिली, त्यातली 60 एकर जमीन विका आणि ते कर्ज भरा. 30 लाख रुपये दरानं त्यांनी ठरवली त्या पोरानं, माळ्याची लिंगायताची पोर आहेत, त्यांनी 15 कोटी रुपये बँकेकडे भरले. आता उद्या जरी बँकेनं सांगितलं तर 35 कोटी रुपये त्यांची भरायची तयारी आहे. मग तुम्ही तो कारखान्याची जमीन का विकू देत नाही? कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे 279 एकराचा. 30 लाखानं दर काढलाय म्हणजे विचार करा, कोर्टानं परवानगी दिली, तुम्ही 60 एकर विका, 60 एकरात कारखाना जिवंत राहतोय, 220 एकर जमीन कारखान्याकडे राहते, कारखाना शिल्लक राहतोय. जयंत म्हणतोय नाही, मला अख्खा ढापायचा आहे. अरे सांगलीमध्ये म्हणले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा, आणि मला आई म्हणून शिव्या देत होते. मला ते गोप्या गोप्या म्हणले का नाही सांगा? कुठल्या टीव्हीवरती ह्याच्यावर चर्चा झाली का? एक विधानसभेचा आमदार ज्याला 40,000च्या मताने निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत आहेत, हे गोप्या गोप्या म्हणतायत. कुठं डेबिट झालं नाही, कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही, म्हणजे ह्यांना हे मान्य आहे. मला गोप्या म्हणलं ना, मला म्हणू दे रे, मी एकदम सामान्य घरातला पोरगा आहे, मला गोप्या म्हणला काय आणि काय मला त्याचा फरक पडत नाही. मग मी तुला जनत्या म्हणलं तर चालेल का? चालेल का? मी म्हणणार नाही, पण असं म्हणलं तर चालेल का? अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे, माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्र म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चालले, त्या जयंताला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातनं, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंता पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. अरे बघा मीडियावाल्यानो मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय, हे वाघ बघा, माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंती आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरला ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक वार आणि वेळ मला सांगा, मी तिथे येतो. मगाशी संदीप बाबा म्हणले ते शिकारी कुत्री नाही, ती गावठी कुत्री आहेत, आणि अशा गावठ्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथपर्यंत आलोय.
अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो, त्यांना मी लवत नाही, त्यांना मी नमत नाही. त्या विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला, सगळ्यांनी माझ्यावरती टीका. अरे पर एक फडतूस माणूस तिथं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय, वाईट वाईट बोलतोय, मग त्याच्या काय पाया पडायचं का? जन्म मी मागे सांगितलं होतं, आमदार, खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय. त्याच्यासाठी मी भेट नाही, त्याच्यासाठी मी काय असं करत नाही, वेगळं काहीतरी प्रयत्न. अरे जतच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये पाठवलाय. जतच्या लोकांचं विरोबाच्या बलातनं मी जाहीर आभार व्यक्त करतो. गोपीचंदची ताकद किती आहे बघा. वसंतदादाचा नातू एकत्र, जयंत पाटील एकत्र, विश्वजित कदम एकत्र, सगळे एकत्र. ही माझी ताकद आहे. तुम्हाला सगळ्यांची भांडणं मी मिटवतोय. वसंतदादाचा आणि राजाराम बापूचा एवढ्या वर्षाचा वाद एकट्या पट्ट्यानं मिटवला. सांगलीमध्ये सभा झाली, जयंत पाटील बापाचा फोटो लावायचा, अरे शोधायला लागला फोटो, माझ्या शिवाजीराव शेंडगे बापूचा सुद्धा फोटो लावायची वेळ त्यांच्यावरती आली. नानासाहेब सगळ्यांचा फोटो व्यासपीठावरती, विलासराव शिंदेचा फोटो व्यासपीठावरती, पतंगराव साहेबांचा फोटो व्यासपीठावरती, वसंतदादांचा फोटो व्यासपीठावरती, सगळे हुडकून काढले त्यांनी, फोटो लावले. जयंतराव ही ताकद गोपीचंदची आहे, सगळ्यांचे फोटो लावायला.